आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व राहा आमच्या सोबत अपडेट अनेक दिवसापासून ज्या प्रवेशाची गजा घेण्याची उत्सुकतेला जवळजवळ आज लोकांपर्यंत कुणी वेळा भारतीय जनता पक्ष देशामध्ये मोदीजींच नेतृत्व खाली राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्व खूप मोठ्या ताबदीनं या देशाच्या विकासाचं काम करत आणि या देशाच्या विकासाची भूमिका घेत असताना गावखेड्यांना जिल्ह्या गेल्यांदा गावागावातल्या नेत्यांची भावना ही आहे की आपल्या गावाचा आपल्या भागाचा विकास करायचा असेल <laughs> आपल्या भागातल्या जनतेला न्याय मिळायचा असेल तर आपल्याला देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षासमोर यायला लागेल किंवा प्रवाह जायला लागेल अशा पद्धतीची भूमिका अनेक नेते घेताना आपण सगळे पाहतोय आणि ह्याच्या मागचं भारतीय जनता पक्षाचं विकासाचं राजकारण हेच ह्याच्या मागचं सगळ्यात मोठं सूत्र आहे त्याच अनुषंगाला आपण लवकर

네, 우리 니 नदीचा शहराचा आणि सामोर्या तालुक्याचा विकासाचा संकल्प घेऊन अनेक विचार भारतीय जनता पक्षाच्या विचारामध्ये अनेक विचार सहभागी होतात आज आपण सगळे पाहतो आदरणीय बाळासाहेबांचा त्यांच्या सगळ्या सहकार्यांचा भारतीय जनता पक्षासोबत झालेला प्रयेश त्यानंतर आदरणीय दीपक आबाणी भारतीय जनता पक्षाच्या विचाराची घेतलेली भूमिका त्यासोबत आज आपल्या शहराच्या दृष्टीने आदरणीय ज्येष्ठ नेते मारती आव्हा यांचाही भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश आहे स्वागत करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात काय आमच्या माता बहिणी पण उपस्थित आहेत इकडं आमचे सगळे सहकारी उपस्थित आहेत तसा हा कार्यक्रम तातडीने ठरलेला आहे आणि फक्त पाच पाच मिनिटाचा दहा मिनिटाचाच कार्यक्रम आहे तर आपल्या सगळ्यांचा आग्रह बहुतेक आलं पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी आलं आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झाला आहे या नेला एक ऐतिहासिक वारसा आहे वारसा आहे की निवडणुकीमध्ये हे नेते सगळे मिळून युद्ध करतात एकमेकांच्या परंतु निवडणूक झाल्यानंतर फक्त एवढं या तालुक्याचा विकासाचा विषय असतो या तालुक्याच्या विचाराचा विषय असतो हे सगळे नेते सगळे मंत्री पावलं ठेवून एकत्र येऊन या तालुक्याचा विकासा संदर्भात भूमिका घेत असतात मी दीपक आव्हाडला मनापासून धन्यवाद देऊ की त्यांनी सातत्याने मी जेव्हापासून आम्ही मंत्री झालो त्याच पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे सातत्यानं आम्ही जी भूमिका मांडतो त्या भूमिकेशी त्यांनी सहमती देण्याचं काम केलेलं आहे आदरणीय बाळासाहेब खूप तातडीनं या ठिकाणी काम करत आहेत आणि आज सांगोला नगरपालिकेचा नगरपंच पालिकेच्या फॉर्म भरण्याचा शेवटचा आहे तीन वाजता फॉर्म भरणार आहे आणि इथं आपण भारतीय जनता पक्ष दीपक बाबा आणि आदरणीय तालुक्याचे आमदार सन्माननीय बाबासाहेब या सगळ्यांना सोबत घेऊन आपण या निवडणुकीला सांगायचा निर्णय येण्याचा विचार करतोय विचार करतोय ते माझी स्थानिक नेते आहेत बसून निर्णय घेतील त्यांच्या हिशोबानं आपण पुढे आणि नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीबद्दल सुद्धा आता आपण प्रवेश झाला असेल माझ्यावर हे तीन नेते बसतील आणि त्यांचाही निर्णय ते तिघं मिळून जाहीर करतील जाहीर करणार नाही ते तिघ मिळून जाहीर करतील आणि त्या अनुषंगानं पुढच्या गोष्टी सुरेत होतील चिंता करायचं काही काम असेल औपचारिकता राहिलेली आहे की मी पूर्ण करणे योग्य नाही बाळासाहेब स्थानिक लोकांनी तिघांनी सगळ्यांनी एकत्र बसावं आणि आपण या निवडणुकीच्या संदर्भात घेतले आपण सगळ्यांनी पत्रकार हे करावा अशा पद्धतीची विनंती आपल्या सगळ्यांना करेल आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देत असतात पालकमंत्री आणि आमदार देवेंद्र फडणवीस साहेबांचा सहकार्य नाही या ठिकाणी माझा एवढा शब्द आहे सांगोला नदीच्या विकासासाठी सांगोला तालुक्याच्या विकासासाठी जे काही करायला लागेल ते सगळं करण्याचा संकल्प करून आम्ही या ठिकाणी काम करतोय त्यामध्ये आम्ही कुठेही माग राहणार नाही आवाज असतील आमदार सरकारी आमचे माझे सगळे भारतीय सहकार्य सगळे तात्तीनं या शहराचा शिहरावर बदलण्याचं काम आम्ही सगळं करू सगळे करू आणि या सगळ्या प्रक्रियेत मी आपल्या सगळ्यांना सहकार्य आपल्या बाकीशी भक्कमपणे उभा राहील असा शब्द आपल्या सगळ्यांना हे अनेक दिवसापासून आदरणीय ग्रंपदाबाबांच्या सोबत खांद्याला खांदा देऊन काम करणारे ज्याला शहरामध्ये प्रतिष्ठा आहे प्रळय आहे सर्व समाजाचे मान्यता असताना असा एक नेता आज भारतीय जनता पक्षासोबत झालेला आहे याचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो धन्यवाद आपल्या सगळ्या सरकार सचिन बाळासाहेब आमचे ठाकरे असतील असतील खास करून आमचे जिल्हाध्यक्ष असतील बाकी सगळेच सरकार असते या सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून त्यांनाही शेवटी सामंजस्याची आपल्याला घ्यायला अति भूमिका घेत असताना सांगोला नगरीमध्ये कोणाक नेतृत्व मी कधी बघितले नाही तेव्हा धनुजाचा विषय असतो आपला विषय असतो तेव्हा सगळ्यांना सोबत घेऊन जात असताना अनेक निर्णयामध्ये त्याग करण्याची भूमिका त्या सांगोला नगरीचे नेते मंडळी पण घेतात आणि ते मनापासून रोचत आहे आम्हा हे आमच्या तालुक्यात किंवा बाहेर तालुक्यात होणं शक्य नाही शक्य नाही हे इतर शक्य आहे मला इथे कौतुक वाटत असते काय की कधी कधी मी म्हणतो हे सगळे लोक माझा तर काय वाटते सगळ्या गोष्टी पैसा आहे पण ते आपल्या सगळ्यांना पुन्हा मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद देतो आम्हाला मनापासून स्वागत करतो त्या सगळ्या नेते म्हणजे मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्या जे योजनेचं कार्य आहे या निवडणुकीचं या निवडणुकीसाठी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय